सुटला. गट क्रमांक या मैदानाचा 41 सुटला आणि 41 मध्ये एकूण 6 गाड्या पळत आहेत. 2 वरती मुरुमकर, 3 वरती निरेकर, 4 वरती घानंदकर, 5 वरती खामगाव, 6 वरती संकेत शिंदे, 7 वरती करंजे पुलकर. अतिशय सुंदर लढत झाली. अलीकडं संग्राम, पलीकडं मोहन्या, दोघात सुंदर अशी लढत. तत्पूर्वी झेंडा पंच गट क्रमांक 42च्या गाड्या लावून घ्या. 1 वरती स्वर्गीय संकेत भाऊ माने, स्वर्गीय शिवा हिंद केसरी अजगर ग्रुप वाकड मुरुम यांचा घरचा साज अजगर आणि महिबिया. 2 वरती आई गावदेव प्रसन्न, जय बजरंग प्रसन्न, मल्हार निशिकांत नाईक, कुमारी जियाना करण चौधरी, रफ्तार ग्रुप कारिवली भिवंडी, काशिवली भिवंडी. 3 वरती मोर्या प्रसन्न, संदीप मारुती तुपे हडपसर. 4 वरती लालासाहेब पाटोळे धर्मपुरी. 5 वरती परवान विराट नानासाहेब पिसे मामाचे जुगलबंदी पठारवाडी माधाबुवा भाकरवाडी. तास क्रमांक 6 वरती नाथ मल्हार प्रसन्न, भिकाजी बाबा प्रसन्न, समर्था अक्षय भिसे, भिसे बंधू किरोली वाठार, संदेश नितीन साळवे पाटोळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. तास क्रमांक 7 वरती सोमेश्वर प्रसन्न, आजी माजी सरपंच करंजे पूल आणि 8 वरती मोरिया प्रसन्न, बाळासाहेब पवार, अजित पवार भोलावडे, तुकाराम तात्या खोमने जोगवडी यांचा साजन आणि अभिषेक.